श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर सुख समृद्धी आणि शांतीसाठी अनेक जण श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास ठेवत असतात. तर श्रावण कृष्ण पक्ष अष्टमीला भगवान कृष्णांचा जन्म झाला होता, त्यामुळे दरवर्षी श्रीकृष्ण जयंती म्हणून साजरी केली जाते. भगवान कृष्णांचा जन्म ज्या दिवशी झाला तो दिवस म्हणजे श्रीकृष्ण जयंती, गोकुलाष्टमी किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणून साजरी केली जाते. तर यासाठी आपण एक उपाय पाहणार आहोत. उपाय खूप असा प्रभावी आहे. हा उपाय तुम्ही केल्या केल्या तुम्हाला याचा अनुभव हा तात्काळ येईल. म्हणून आईने आपल्या मुलांवरून ही वस्तू आहे तर ती ओवाळून फेकून द्यायची आहे, कारण मुलांवरती जे काही संकटे, अडचणी, समस्या येत असतात त्यांना नजर दोष लागलेली आहे तर ती संपूर्णपणे दूर होणार आहे. तर कधीकधी आपण पाहत असतो की आपली मुले खूप हुशार असतात, नेहमी ते अभ्यास करत असतात, परंतु कधीकधी असं होतं की आपली मुलं आहेत तर ती अभ्यास करत नाही, त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाहीत. त्याचप्रमाणे सतत ते आजारी राहत असतात, त्यांचं खाण्यापिण्याकडे लक्ष लागत नाही, कारण मुलांना नजर लागलेली असते. मुलं कशी बाहेर जात असतात, बाहेरच्या लोकांची नजर असते किंवा आपण घरात देखील आईवडील आहोत तर आईवडिलांची देखील नजर ही मुलाला लागत असते आणि यामुळे मुलाला भरपूर अशा समस्या, अडचणींना सामोरे जावे लागते. त्याचप्रमाणे बघा, कधी कधी आपली मुलं आहेत तर चांगले शिक्षण घेतलेलं आहे, परंतु त्यांना चांगला जॉब मिळत नाही किंवा जॉब मिळता वेळेस त्यांना भरपूर अडचणी, समस्या हे येत असतात. अशा समस्या देखील मुलांना नजर दोष लागल्यामुळे होत असतात. तसेच लग्नासंदर्भात देखील काही अडचणी असतात, समस्या असतात, त्या देखील निर्माण होतात. तर बघा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर बघा, सोमवार देखील आहे, श्रावण महिन्यामधला चौथा सोमवार आलेला आहे आणि गोकुलाष्टमी देखील आहे. तर या दिवशी आपल्याला संध्याकाळी 6:30च्या नंतर तुम्ही कधीही हा उपाय करायचा आहे. तर बघा, या उपायासाठी तुम्हाला काहीही खर्च नाही, फक्त तुम्हाला एक तांब्या भरून पाणी लागणार आहे आणि तुम्हाला थोडंसं खडेमीठ लागणार आहे, बस. बाकी काही तुम्हाला याला खर्च नाही, फक्त एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. तर बघा, मुलाला तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसवला तरी देखील चालेल किंवा तुम्ही काय करायचं आहे की मुलाला पूर्वेकडे तोंड होईल अशा ठिकाणी त्याला बसवायचं आहे. म्हणजे पूर्व पश्चिमेकडे तोंड असेल तरी चालेल आणि आईचं तोंड देखील पूर्व पश्चिमेकडे असेल तरी चालेल, फक्त दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही. आणि अशा पद्धतीने मुलाला तुम्ही पाडद्या पाटावरती बसवा किंवा चटई टाका त्याच्यावरती बसवा आणि मग तुम्ही काय करायचं आहे, एक तांब्या पाणी घ्यायचं आहे.
एक तांब्या पाणी घेतल्यानंतर तो तांब्यावर पाणी आहे तर ते मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला घड्याळाच्या उलट्या दिशेने उतरून घ्यायचं आहे. 7 वेळा तुम्हाला असं करायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला खडे मीठ घ्यायचं आहे. हातामध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि ते खडे मीठ आहे तर ते मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा ते देखील तुम्हाला अशाच पद्धतीने उतरून घ्यायचं आहे. आणि मग हे खडे मीठ आहे तर ते तुम्ही त्या तांब्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा तो तांब्या आहे तर तो तांब्या तुम्हाला मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. परंतु हा तांब्या तुम्ही उतरून घेता वेळेस तुम्हाला हा एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, दृष्ट मिष्ट पापे चांडाळाची भूताखाताची आल्या गेल्याची काळ्या माणसाची घरातल्याची दारातल्याची पारोशा केसाची दृष्ट आगीत चुलीत जाओ. तर अशा प्रकारे तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. फक्त एक वेळाच तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर बघा, हा जो तांब्याभर पाणी आहे तर मग तो तांब्याभर पाणी तुम्ही बाहेर जायचं आहे आणि ते फेकून द्यायचं आहे. ते जरा जोरातच फेकून द्यायचं आहे, ज्यामुळे ज्या मुलावरती दृष्ट लागलेली आहे, नजर लागलेली आहे तर ती पूर्णपणे गेली पाहिजे. अशा पद्धतीने ते पाणी तुम्हाला असं फेकून द्यायचं आहे. आणि बघा, जेव्हा तुम्ही हे पाणी बाहेर जाताना फेकून देणार आहात त्यावेळेस तुम्हाला घरात येता वेळेस तुम्हाला हातपाय धुवूनच घरामध्ये तुम्हाला यायचं आहे. तर हा जो उपाय आहे तर मुलाच्या आईने करायचा आहे. परंतु जर आईला काही प्रॉब्लेम असेल, अडचण असेल तर काकीने केला तरी देखील चालेल किंवा आजी वगैरे असेल तर तिने देखील हा उपाय केला तरी देखील चालेल. परंतु जर तुम्हाला काही मासिक धर्म असेल तर असे कोणतेही उपाय हे शक्यतो करायचे नाहीत, ते दुसऱ्याकडूनच तुम्ही करून घ्यायचे आहेत. हा उपाय केल्या केल्याच मुलाला खूप फरक जाणवेल, त्याची तब्येतीत सुधारणा होईल. त्याला असं वाटेल की माझ्या डोक्यावरती किती ओझं होतं ते जरा कमी झालेलं आहे, तर अशा प्रकारे त्याला वाटेल. आणि बघा, हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा, चतुर्थीच्या दिवशी अवश्य तुम्ही हे उपाय आहे तर ते करून बघा, याचा तुम्हाला फायदा हा 100% होणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.